नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्यासाठी राज्य सरकारकडून एक मोठी बातमी आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने आज पहाटेच तब्बल 379 कोटी रुपयाचा निधी थेट पीक विमा कंपन्यांना वर्ग केलेला आहे. हा निधी सन 2022, 2023 आणि 2024 या तिन्ही वर्षाकरता देण्यात आलेला आहे. यात खरीप तसेच रब्बी हंगाम या दोन्ही हंगामाचा समावेश करण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, या निधीच्या वितरणानंतर आता 26 जिल्ह्यामधील हजारो शेतकऱ्यांच्या खात्यावरती थकीत पीक विमा अवघ्या 5 मिनिटात जमा होणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून गेल्या कित्येक महिन्यापासून थांबलेला पीक विम्याचे पैसे अखेर जमा होणार आहे. यामध्ये 26 जिल्हे आहे, त्यामध्ये आपण जिल्हे बघून घेणार आहोत. या जिल्ह्यामध्ये पुणे, हिंगोली, परभणी, रायगड, नागपूर, गडचिरोली, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, जळगाव, धुळे, लातूर, सांगली, वर्धा, अहिल्यानगर, सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, नाशिक, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्याचा समावेश आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही PM किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा याआधी आपण लाभ घेत असाल तर तुम्हाला KYC करण्याची आवश्यकता नाही. पण जर तुम्ही या योजनेत सहभागी नसाल तर तात्काळ KYC करून घ्या, कारण या सर्व रकमा DBT direct benefit ट्रान्सफरद्वारे बँकेच्या खात्यावर जमा होणार आहेत. राज्य सरकारने स्पष्ट केलं आहे की 2022, 2023, 2024 या कालावधीतील खरीप व आणि रब्बी हंगामाचा थकीत पीक विमा अवघ्या 5 मिनिटात वितरित होणार आहे. शेतकरी बांधवांनो, या निर्णयामुळे आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून भविष्यातील शेती नियोजन आणि कर्ज परतफेडसाठी हा निधी.